इचलकरंजीकरांच्या तोंडात पडणारा अमृत थेंब शिरोळच्या बैठकीत दानोळीकरांनी रोखला. काँग्रेस आक्रमक. पंचगंगा आणि कृष्णेचं दूषित पाणी पिऊन आरोग्य बिघडून घेतलेल्या इचलकरंजीकरांनी वारणेच्या अमृत पाण्यासाठी टाहो फोडला आहे. शिरोळात मंगळवारी महसूल भवनात मीटिंग झाली. काँग्रेसचे नेते सर्जेराव शिंदे यांनी वारणा नदीतला एक थेंबही पाणी देणार नाही अशी स्पष्ट भूमिका घेतली. पंचगंगा आणि कृष्णा नदीतलं पाणी पिल्यानं कावीळच्या रोगानं इचलकरंजीचे 60 पेक्षा अधिक लोक मेले. परिणामी इचलकरंजी नगरपालिका, आमदार आणि विभागातल्या लोकप्रतिनिधींनी इचलकरंजी शहराला स्वच्छ पाणी मिळावं यासाठी राज्य सरकारकडे प्रयत्न सुरू केले. राज्यातलं सरकार बदललंय. भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं सुरेश हळवणकरांची मागणी मान्य केली. 68 कोटी 68 लाख रुपयाच्या योजनेला मंजुरी दिली. इचलकरंजीच्या जनतेला शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं म्हणून Atal Mission for Rejuvenation and Urban Transformation अर्थात अमृत योजनेतून 68 कोटी 68 लाखाचा निधी मंजूर करून घेण्यात आमदार हळवणकरांना यश आलं. दुसऱ्या बाजूला दानोळी, कोथळी, कवठेसार, कुंभोज यासारखी वारणाकाठची गावं इचलकरंजीला पिण्यासाठी पाणी दिलं जाणार नाही या भूमिकेत आहेत. याकरता नागरिकांनी कृती समितीची स्थापना केली आहे आणि कृती समितीनं विरोध करण्याचा निर्णय घेतला. शिरोळ तहसीलदार किरणकुमार काकडे यांच्या मध्यस्थीनं मंगळवारी महसूल भवनात एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीचा हेतू होता गैरसमज दूर करणे आणि निर्णय घेणे. बैठकीला प्रारंभ होताच काँग्रेस पक्षानं ताकदीनं विरोध करण्याचा निर्णय घेतला. शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सर्जेराव शिंदे यांनी मी बहिष्कार टाकला आहे हे सांगण्यासाठी आलो आहे. वाटेल ते झालं तर वारणेच्या पाण्याचा थेंब देणार नाही अशी दानोळी आणि 35 गावांची भूमिका आहे असे त्यांनी विधान केलं. पाहूया आपण सभागृहात काँग्रेस नेते सर्जेराव शिंदे काय म्हणाले.
35 गाव त्या विरोधामध्ये 35 गावच्या प्रमुखांना बोलवा, एक संयुक्त मिटिंग घ्या, तिथे काय तुम्ही सगळीच करा तर तो तुमचा एक प्रकारचा अवमान केल्यासारखा प्रकार होईल आम्हाला, म्हणून तो मुद्दा आम्हाला
वारणेचं पाणी आम्ही तुम्हाला द्यायचं नाही हा मेसेज द्यायला आलोय आम्ही. आणि त्याचं कारण कसं आहे, गावातलं काम मिटिंग झालं गावच्या सगळ्या तमाम जबाबदार मंडळींची, आणि आजच्या मिटिंगवर बहिष्कार टाकायचा निर्णय झाला आहे. पण आपण आमदार मंडळी इथे येणार नाही, आम्ही बहिष्कारासाठी कोणच येणार नाही हे स्वतःच्या बुद्धीला आमच्या न पटल्यामुळं आम्ही येऊन तुम्हाला सांगायचं किंवा या मिटिंगला आमचा बहिष्कार आहे एवढ्यासाठी आम्ही आलो. त्यामुळे आम्ही तुम्हाला काही माहिती सांगणार नाही आणि तुमचं ऐकून पण काय घेणार नाही, फक्त उपस्थिती दाखवून तुम्हाला फक्त या मिटिंगवर बहिष्कार टाकायला आले आम्ही इथं होऊन जाणार आहोत.
आत्ताच आपण पाहिलं, काँग्रेसनं आणि कृती समितीनं तीव्र विरोध केला आहे. कोणत्याही परिस्थितीत इचलकरंजीला पाणी द्यायचं नाही ही भूमिका घेतली आहे. थेट आपण आता जाऊया सभागृहात. शिंदे यांनी आपली भूमिका मांडून सभागृह सोडण्याचा निर्णय घेतला आहे. आपण पाहतोय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष आणि त्यांचे सहकारी सभागृह सोडून बाहेर जात आहेत. शिंदे संतप्त झाले आहेत. दोन आमदार सभागृहात आहेत. प्रांताधिकारी समीर शिंगटे सभागृहात आहेत. पाटबंधाऱ्याचे अधिकारी सभागृहात आहेत. या सगळ्यांच्या समोर आपला बहिष्कार जाहीर करून शिंदे आत्ताच सभागृहातून बाहेर पडत आहेत. आमचे प्रतिनिधी संदीप इंगळे तेथे आहेत, ते जाणून घेतील सभागृहाच्या बाहेर शिंदेंची नेमकी भूमिका काय आहे.
आज शिरोळमध्ये अमृत योजनेअंतर्गत वारणा नदीचं पाणी इचलकरंजीला न्यायची जी योजना आहे त्या योजनेच्या संदर्भात मिटिंग बोलली होती. पण या मिटिंगवर बहिष्कार टाकायचा दानोळी आणि दानोळी परिसरात असणाऱ्या 35च्या 35 गावांचा हा निर्णय होता आणि हा बहिष्काराचा निर्णय निरोप देण्यासाठी म्हणून आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालो. आज सभागृहामध्ये सुद्धा आम्ही तेच सांगितले की आम्ही वारणेचं पाणी तुम्हाला इचलकरंजीला एक थेंब सुद्धा देणार नाही आणि हा निरोप द्यायला आम्ही इथं आलोय. त्यामुळे आमचा या मिटिंगवर बहिष्कार आहे हे सांगून आम्ही सभागृहातून बाहेर आलोय. होणारच नाही, आमची शंका रास्त आहे. पाणी आम्ही देणार नाही या निर्णयासह पक्के आहोत आम्ही. आणि आमच्या त्या विभागामधले 35 गावं ज्या वारणेकडची दोन्ही बाजूची गावं आहेत 35 गावं, त्या 35च्या 35 गावांनी असा अंतिम निर्णय घेतलेला आहे की काय वाटेल ते झालं तरी या वारणेचं पाणी आम्ही इचलकरंजीकरांना उचलू देणार नाही आणि हा निर्णय आमचा. त्यामुळे त्यांनी कशीही समजूत आमची घालायचा प्रयत्न केला तर ते निश्चितपणानं आम्ही ते ऐकणार नाही. अनेक कारण आहेत त्याला पाणी न देण्यामागचे. आमच्या जमिनीत तो फुकट वारेमाप किमतीच्या जमिनी आज त्या रेगडी रेकणाचा दर बघितला जमिनीचा किंवा मार्केट रेट बघितला तर 30 लाख 40 लाख रुपये एकर जमीन आहे. त्या जमिनी आमच्या 12,000 आणि 15,000 रुपये प्रमाणे या शासनाने काढून घेतले त्या पाण्याच्या मोबदल्यामध्ये. त्याच्यासाठी इचलकरंजीवाल्यांनी काय त्याग केलेला नाही. आम्ही मात्र ग्रामीण भागातल्या 35 गावाच्या लोकांनी जमिनी आमच्या फुकट दिल्या त्यांना 12,000 रुपयाला एकर प्रमाणे आणि त्या जमिनी गेल्या म्हणून आम्हाला आज पाणी मिळाले. म्हणून त्या पाण्यावर हक्क फक्त जमिनी देणाऱ्यांच्या मंडळींचाच आहे. आज जर शासन ते गेलेल्या जमिनीचं आज मार्केट रेट प्रमाणे पैसे देत असेल तर त्याचा गांभीर्याने विचार करू आपण. पाणी नेऊ देणार नाही ही भूमिका अंतिम आहे आमची.
काम पण जबाबदार आहे.
काय अनर्थ घडला तर त्याची जबाबदारी शासनाने स्वीकारावी. आणि असं काय शासनाकडे योजना असेल बाबा ऑनलाईन पाणी उचलायची तर ती योजना त्यांनी अंमलात आणावी.
पाणी उचलायची योजना काय असेल तर तशी अंमलात आणावी त्यांनी,
मग तिथं येऊन उद्घाटन करता येणार नाही म्हणून ऑनलाईन उद्घाटन झालंय असं वाटतंय.
म्हणूनच ऑनलाईन उद्घाटन झाले हो. पण अगदी रास्त आहे आमचं. त्या 35 गावाचे लोक निश्चितपणानं निर्णायक भूमिकेत आहेत, तिथनं पाणी उचलू द्यायचं नाही या भूमिकेत. त्यामुळे कुणी समजूत घालायची आम्हाला आवश्यकता नाही. आम्ही सुद्धा शिकले सवरलेली माणसं आहे. धरणात किती पाणी आहे, किती TMC पाणी आहे, त्याचा वापर पिण्यासाठी किती होणार आहे, शेतीसाठी किती होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही अनुभव घेतलेला आहे. गेल्या वर्षी जेव्हा धरणात पाणी कमी पडलं तेव्हा शेतीचा पाणी पुरवठा बंद केला, पिकं आमची जळून खाक झाली. अशीच परिस्थिती उद्या होणार नाही याची काही शाश्वती आहे का? आणि तुम्ही आता 2 नद्या बंद केल्यात, पंचगंगा झाली, कृष्णा झाली, आता तुम्हाला वारणा पाहिजे झाली. हेच 68 लाख रुपये तुम्ही पंचगंगा कृष्णा दुरुस्त करायला घालवा की, तिथं करून घ्या आणि ते पाणी वापरा ना तुम्ही.
शिरोळ तालुक्याला प्रदूषणच होणार आहे.
त्यामुळे आम्ही तिथं वारण्याचं पाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये इचलकरंजीकरांना उचलू देणार नाही, हा ठाम निर्णय आमचा आहे. आणि तो निर्णय आम्ही इथं सांगायला या ठिकाणी आलोय. आम्ही यांची भाषणं ऐकायला किंवा यांची मार्गदर्शन घ्यायला आलेलो नाही. आणि तो सभागृहामध्ये सांगितलंय आम्ही.
286 एकूण 286 गाव आहेत, त्यातले 86 गावांनाच मिळाले, अजून 201 गाव.
अजून त्या ज्या लोकांनी आपली घरदारं सोडून गाव उठवून या भागात वसाहत केली त्या लोकांना प्यायच्या पाण्याची दुरावस्था झाल्या. ते पाणी तुम्ही प्यायला त्यांना देऊ शकत नाही ज्यांनी आपली घरदारं सोडली त्यांना. आणि तुम्हाला इचलकरंजीकरांना पाणी का द्यावं आम्ही?
सभागृहात चर्चा सुरू झाली आहे. आमदार उल्हास पाटील बोलण्यासाठी उभे राहिले आहेत. उल्हास पाटील हे शिरोळचे आमदार आहेत. ते सभागृहात काय म्हणतात ते पाहूया.
मात्र माणुसकीच्या नात्यानं इचलकरंजीसारख्या शहराला प्यायला पाणी मिळायला पाहिजे या गोष्टीचा पुनरुच्चार मी दुसऱ्यांदा करतो. पाणी त्यांना प्यायला मिळायला पाहिजे.
आताच आपण पाहिलं, उल्हास पाटील यांनी इचलकरंजीला पाणी द्यायला हरकत नाही असं मोठं विधान केलं आहे. शिवाय ते म्हणाले आहेत, माणुसकीतून पाणी देणं गरजेचं आहे, पण गैरसमज दूर झाल्यानंतरच.
पाणी खराब यायला लागलं म्हणून पाण्याचा स्रोत बदलण्याची वेळ आली. त्या संदर्भात तेथील स्थानिक आमदारांनी खास करून आळवकर साहेबांनी त्या एकूण शहराची वाढलेली व्याप्ती आणि होत असलेला पाणी पुरवठा, निर्माण होत असलेली रोगराई या सगळ्या गोष्टींची कल्पना घेऊन तातडीनं शासनाच्या माध्यमातून हा पाणी पुरवठा योजनेचा पाठपुरावा केला. ती योजना मंजूर करून घेतली. पाणी योजनेचं काम आणि कामाची पद्धत याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रमाणामध्ये गैरसमज निर्माण झाले आणि दानोलीसह वारणाकाठच्या गावांनी पाणी योजनेला विरोध केला. त्याच्यानंतरच्या काळात कशाकरता विरोध आणि कशाकरता पाणी पुरवठा विरोध याच्यामध्ये मीडियाची कमतरता पडली असं माझा या विभागाचा आमदार म्हणून स्पष्ट मत आहे.
मैं भी यहाँ से निकल जाता हूँ,
दोन गावांमध्ये समन्वय करायला मीडिएटर म्हणून प्रशासन कमी पडले अशी माझी या ठिकाणी नम्रपणे सूचना आहे.
मैं वहाँ पहुँचता हूँ, वापस आए चलते वापस आ
इचलकरंजी शहराला प्यायला पाणी मिळायला पाहिजे या मताचा मी सुद्धा आहे.
आ गया था, मैं आगे।
मात्र दुसऱ्या बाजूला या भागामध्ये काम करत असताना आम्ही आतापर्यंत जे आयुष्य घालवलं रस्त्यावरती हे संघर्ष करण्यामध्ये घालवलेलं आहे. एका बाजूला पाण्याचं प्रदूषण होत असताना आम्ही पाण्याच्या प्रदूषणाविरोधी आवाज उठवत असताना प्रशासनानं किती गांभीर्यानं आमच्या प्रश्नांना बघितलं हे गेल्या 15 वर्षाचा इतिहास करून बघा. दत्तचा पेपर प्लांट असो किंवा पंचगंगेचं प्रदूषण असो, आम्ही मासे मेल्यानंतर गावातले रोगराई पसरल्यानंतर भूम प्रकल्प ऑफिसवर मोर्चे काढले तरी हे पाण्याचं प्रशासन बघणारे अधिकारी दार उघडून सुद्धा आत येत नाही. मात्र माणुसकीच्या नात्यानं इचलकरंजीसारख्या शहराला प्यायला पाणी मिळायला पाहिजे या गोष्टीचा पुनरुच्चार मी दुसऱ्यांदा करतो. पाणी त्यांना प्यायला मिळायला पाहिजे. मात्र गैरसमजातनं वेगळ्या पद्धतीनं कायद्याचा पडदा दाखवून आमच्याबद्दल मनात असणारी जी काय शंका आहे ती दूर न करता अशा पद्धतीनं जर पाणी उचलणार असेल तर त्याला या तालुक्याचा विरोध राहणार.
आमदार उल्हास पाटील यांनी प्रशासनावरही आगपाखड केली आहे. गैरसमज दूर करण्यात प्रशासन कमी पडलं आहे, प्रशासनामुळेच हा प्रसंग उद्भवला आहे असं खापर त्यांनी फोडलं आहे. शिवाय गैरसमज दूर न होता दांडग्यानं पाणी न्यायचा प्रयत्न झाला तर मला दानोळीकरांच्या बाजूने राहावं लागेल अशा स्पष्ट शब्दात त्यांनी हाळवणकरांना बजावलं आहे. अधिकाऱ्यांनाही त्यांनी सुनावलं आहे. आता बैठकीतून सगळेच उठले आहेत. आजच्या बैठकीत नेमका काय निर्णय झाला हे स्पष्ट दिसत नाही. इचलकरंजीची अमृत योजना अडचणीत सापडली आहे असं वाटतं. आमचे प्रतिनिधी संदीप इंगळे तेथे आहेत. संदीप, तुम्ही जाणून घ्या इचलकरंजीचे आमदार सुरेश हाळवणकर काय म्हणतात ते.
पाणी पुरवठा करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने अमृत योजना मंजूर केलेली आहे आणि ही योजना पूर्ण करत असताना दानोळी आणि इतर गावांचा त्या योजनेला काही कारणासाठी विरोध आहे की या नदीतलं पाणी किती आहे, सिंचनासाठी किती राहणार आहे किंवा या पंचगंगा नदीच्या प्रदूषणाचं काय होणार आहे किंवा आमच्या नदीतलं पाण्याच्यावर केटीवर बंधारा कुठं होणार आहे, पाईपलाईनची अलाइनमेंट कशी होणार आहे, याचं पाटबंधाऱ्यांच्या अधिकाऱ्यासह प्रेझेंटेशन करण्यासाठी या सगळ्यांची संयुक्त बैठक बोलवली होती. पण तिथल्या नागरिकांचा निरोप असा आला की आम्हाला सेपरेटली आमचं म्हणणं मांडायचं आणि त्यासाठी आम्ही नगरपालिकेची प्रशासनाची भूमिका ही जबरदस्तीनं कुठली योजना न राबवता लोकशाहीच्या मार्गाने, हे लोकशाहीचं राज्य आहे. त्यांचा आक्षेप होता की ऑनलाईन उद्घाटन का केलं, तर 42 योजनांचं ऑनलाईन उद्घाटन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. खर्च आणि वेळ वाचवण्यासाठी मुंबईमधनं त्याचं उद्घाटन झालेलं आहे. त्यामुळे गावामध्येच जाऊन हे अधिकारी, पाटबंधाऱ्याचे अधिकारी, हे सगळे अधिकारी, शेतीला पाणी कमी पडणार नाही.
शेतकऱ्यांचं कुठलं नुकसान होणार नाही आणि कुणालाही त्रास न होता पिण्याच्या पाण्यावर पहिला अधिकार घटनेने सगळ्या यांना दिलेला आहे. आणि एखाद्या गावावरनं नदी जाते याचा अर्थ त्या नदीची मालकी त्या गावाची होते असं नाही आहे. हां, भले तिथल्या शेतकऱ्यांचं नुकसान असेल ते आपण भरपाई करून दिली पाहिजे, होत असेल तर त्यांनी ते मांडणं आवश्यक आहे. दुसऱ्या बाजूला आम्ही कर्नाटकला 2 TMC पाणी दिलं दुष्काळासाठी, आपण पाकिस्तानला पाणी देतो. आणि मग इचलकरंजी तर एवढी तर वैरी असू शकत नाही की विनाकारण कशासाठी विरोध करतायत. त्यामुळे कदाचित त्यांचा विरोध हा समन्वयातनं समजावून सांगून एखाद्या गावाला पिण्याच्या पाण्याची योजना करत असताना विरोध होऊ नये अशी माझी भूमिका आहे. आणि इथून पुढे या वारणा नदीवर ना सांगली ना जयसिंगपूर ना कुठल्याच शहराला पिण्याची योजना राबवता येणार नाही. कारण सरकारनेच आता धोरण असं बदललं आहे की आता नद्यांचा पुरवठा हा शाश्वत नाही आहे. त्यामुळे इथून पुढे पाण्याच्या योजना धरणातनं थेट राबवण्याचा शासन निर्णय झालेला आहे. त्यामुळे ते सुद्धा आता हे आले आणि ते येतील आणि सगळी नदी उपसून नेतील असं म्हणणं पण ते अनैसर्गिक मला वाटलं थोडंसं. त्यामुळे या नागरिकांनी समजून घ्यावं आणि 4 लाख लोकसंख्येच्या औद्योगिक शहरासाठी तिथं तुमच्याही गावातले लोक रोजगारासाठी येत असतात, देशातले लोक येत आहेत, अशा पाण्याला विरोध होणे अशी माझी भूमिका आहे. आणि मला वाटतं प्रशासन त्यांना समजून सांगण्यामध्ये यशस्वी होईल.
आताच आपण पाहिलं, सुरेश हळवणकरांना सामोपचाराने मार्ग काढायचा आहे. शिरोळच्या आमदारांना लोकांचा गैरसमज काढून पाणी द्यायचं आहे. शिवाय शिरोळचे आमदार स्पष्ट शब्दात म्हणतात, ज्यांनी जमिनी दिल्या धरणासाठी त्यांना अद्याप पाणी मिळत नाही. धरणात नेमकं पाणी किती शिल्लक आहे, इचलकरंजीला किती दिलं जाणार, शेतीला किती मिळणार याचा खुलासा अद्याप झालेला नाही. तर दुसऱ्या बाजूला सर्जेराव शिंदे यांनी आमदार पाटील यांच्या भाषणावर टीका केलेली आहे. आम्ही ऐकून घ्यायला आलो नाही, सांगायला आलोय. शिरोळातनं मंगळवारी आमदार सुरेश हळवणकरांना रिकाम्या हातानं परतावं लागलं आहे. इचलकरंजीच्या पदरात घोर निराशा पडली आहे. इचलकरंजीला वारणेचं अमृत थेंब हवा आहे, पण काँग्रेस आणि कृती समितीच्या आंदोलनापुढे आता अडथळा निर्माण झाला आहे. दानोळीकरांचा नेमका समज आणि वस्तुस्थिती सरकारी अधिकारी कसे पुढे आणतात यावर योजनेचं भवितव्य अवलंबून आहे. ऑनलाईन टेंडर काढायचं मुंबईत बसून, लोकांना विश्वासात घ्यायचं नाही, याचे परिणाम लोक सुनावणीत लोकप्रतिनिधींना अपमानित करतात. पण पिण्याचं पाणी मानवतेतून इचलकरंजीकरांना मिळणार काय, हा प्रश्न बाकी वारणेच्या अमृत थेंबात लटकून आहे. आपण पुन्हा एकदा आमदार पाटील काय म्हणतात ते पाहूया.
आणि त्याच्यावरती उपाय शोधून उपाय करणं हे सुद्धा आमचं लोकप्रतिनिधीचं काम आहे. जर का पिण्यासाठी आम्ही एवढा पैसा खर्च करणार असून वापरून पाणी जर एवढं त्याच्यामध्ये वेस्ट वॉटर निर्माण होणार असेल तर त्याच्यावरती सुद्धा प्रक्रिया करणं गरजेचं आहे. आणि हे सगळे प्रश्न समजून घ्यायला पाहिजे आणि समजूनच नंतर मार्ग काढायला पाहिजे असे या निमित्तानं मला स्वतःला वाटतं. दोन्ही गावातल्या फक्त वारणा नदीवरती पाण्याचा उद्भव आम्ही दानोळी पॉईंट घेतलाय, उद्भव घेतलाय म्हणून त्या लोकांचा विरोध आहे, असा कृपया करून आपण गैरसमज करून घेऊ नये. वारणाकाठच्या दोन्ही गावाच्या लोकांनी या घटनेला विरोध केला. टार्गेट व्हायला लागले ते फक्त दानोळी एक गाव.
आताच आपण पाहिलं आमदार पाटील काय म्हणाले. आता पाहूया शिवसेनेच्या भूमिकेनंतर काँग्रेस काय म्हणते.
त्यामुळं आम्ही तिथं वारणेचं पाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये इचलकरंजीकरांना उचलू देणार नाही, हा ठाम निर्णय आमचा आहे.
नेत्यांची मतं तुम्ही पाहिलीत. वारणेचं पाणी आता नदीतच उकळ्या मारत आहे. MAHANKARYA NEWS साठी शिरोळहून संदीप इंगळे.